नवरात्रीच्या महाउत्सवावर आज मालेगाव शहरामध्ये योग अर्चनाताई मंत्री ह्या आज आपल्या मालेगाव शहरामध्ये योगा ट्रेनिंगमधून सर्व मालेगाव शहरातील महिलांना योगा ट्रेनिंग देत आहेत. त्याबद्दल आपण त्यांची माहिती जाणून घेऊन या. मॅम, आपका नाम?
अ, मी अर्चना मंत्री, अ, वाशिम जिल्हा महिला पतंजली संघटन जिल्हा महामंत्री या पदावर कार्यरत आहे आणि मागील चौदा वर्षापासून मी योगाचं निशुल्क आणि निरंतर कार्य करत आहे. ह्या सगळ्या माझ्या भगिनी इथे रोज जुळतात आणि निस्वार्थपणे आम्ही योगाची सेवा देतो सगळ्यांना, जेणेकरून महिला सशक्तीकरण झालं पाहिजेत आणि महिला अ, सुदृढ आणि निरोगी झाल्या पाहिजेत, हा त्याच्या मागला उद्देश आहे. कारण की आपण जसं म्हणतो की घरातली स्त्री जर निरोगी राहील तर ती प्रत्येक म्हणजे कुटुंबाचा आधार बनवू शकते आणि भक्कमपणे ती कुटुंबाच्या पाठीमागे उभी राहू शकते. तर आम्ही स्त्रीला निरोगी ठेवण्याचा आणि स्वस्थ ठेवण्याचा निर्धार इथे करण्यासाठी आज आम्ही इथे रोज योग प्राणायामासाठी ह्या माझ्या सगळ्या बहिणी इथे जुळतात. तीस पस्तीसच्या संख्येने खूप दूरदूरनं येतात ह्या सगळ्या बहिणी आणि यांना आ, आरोग्यामध्ये खूप सारे अनुभव सुद्धा आलेले आहेत. तर मी सगळ्या महिला शक्तींना हेच आवाहन करते की आज या अम, अम, माध्यमाद्वारे की सगळ्यांनी योग एक तास तरी आपल्या जीवनामध्ये अंगीकारावा. आ, मानसिक आणि अ, शारीरिक स्थैर्यासाठी योग आता खूप आवश्यक झालेला आहे. धकाधकीच्या जीवनात जोपर्यंत आपण योगाला योगाची कास धरणार नाही तोपर्यंत आता आपण निरोगी राहू शकणार नाही. तर अ, योग सगळ्यांनीच करायचा आहे. आणि एक विशेष अनुष्ठानमधून आम्ही शारदीय नवरात्र आम्ही इथे गायत्री मंत्राच्या अ, सामूहिक अ, यज्ञ आणि त्याच्यामध्ये आहुती देऊन आम्ही सगळं सर्व महिलांच्या निरोगी आयुष्याची कामना इथे करत आहोत. करो योग, करो योग, करो योग, घर घर जाएंगे, योगा सिखाएंगे। घर घर जाएंगे, योगा सिखाएंगे। घर घर जाएंगे, योगा सिखाएंगे। महिला पतंजली संघटन मालेगाव, जिल्हा वाशिम, अर्चना जुगल किशोर मंत्री. ओम जय गुरुदेव. जय.